वाहतुकीच्या नियमांचे पालन व्हावे तसेच हेल्मेटविषयी जनजागृती करण्याच्या उद्देशाने वाहतूक पोलिसांच्या वतीने सुरू असलेल्या रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्ताने खारघरमध्ये बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी सकाळी हिरानंदानी येथून काढण्यात आलेल्या या बाईक रॅलीमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. रस्त्यावरील अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून बहुतांश अपघात हे वाहतूक नियमांचे पालन केले जात नसल्यामुळेच होत असतात. त्यामुळे वाहन चालकांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे असे आवाहन या बाईक रॅलीच्या माध्यमातून करण्यात आले.
मी नवी मुंबई वाहतूक पोलीस यांचे खूप आभार मानतो की अशा पद्धतीचा उपक्रम गेले अठ्ठावीस वर्ष राबवला जातोय. अ, पांडे सर यांनी मला आजच ही गोष्ट सांगितली की अठ्ठावीस वर्षांपासून हा उपक्रम आपणा सर्वांसाठी, म्हणजे ते आता बोलता बोलता एक वाक्य छान बोलून गेले की फक्त दंड आकारून चालत नाही, तर त्यांना एक छान व्यवस्थित चांगल्या रीतीने समज देणं पण गरजेचं. समज म्हणजे कशी, तर खूप छान व्यवस्थित बोलून सुद्धा, समजुतीने सांगून सुद्धा जर का समजत असेल तर ते सगळ्यांच्या सुरक्षेचा सुरक्षेसाठी खूप चांगली गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीच्या उपक्रमामध्ये आज ज्या सर्व सर्वसामान्य नागरिकांनी इथे सहभाग घेतलेला आहे, तसंच अजून अधिकाधिक लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेणंही गरजेचं आहे. आणि जेणेकरून वाहतूक नियम ही किती महत्त्वाची गोष्ट आहे, ही म्हणजे कोणाचाही बळी जाऊ नये ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की कोणाचाही बळी जाऊ नये आणि म्हणून वाहतूक नियम गरजेचा आहे, हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचायलाच पाहिजे.
भारतात जवळपास वर्षाला दीड लाख लोक हे अपघातामध्ये मरण पावतात. म्हणजे जर रेशिओ आपण पाहिला तर जर चार ते पाच मिनिटाला एक माणूस आपला जीव हा अपघातामध्ये गमावत असतो आणि नव्याण्णव टक्के अपघात हे नियमांचं पालन न केल्यामुळे झालेले आहेत. तरी आमचा हाच उपक्रम हा लोकांसाठी आम्ही मेसेज पोहोचवू इच्छितो की जो सर्वात जास्त चांगल्या चांगल्या चांगल्याप्रमाणे आपल्या वाहतुकीचं नियमन जे आहे केलेलं आहे त्या नियमांचे आपण पालन करावे. आपल्याला सर्वांना आपले मूलभूत अधिकार माहिती आहेत. आपल्याला गव्हर्नमेंटकडून जे पाहिजे ते आपण गव्हर्नमेंटकडून अपेक्षित करत असतो, परंतु आपले काही मूलभूत कर्तव्यसुद्धा आहेत. त्या कर्तव्यांमध्ये वाहतुकीचं पालन करणं हे सुद्धा आहे. तर मी सर्वांना हेच विनंती करतो की सर्वांनी वाहतुकीचे जे नियम आहेत त्यांचं काटेकोरपणे पालन करावं, जेणेकरून जे मा आपले मालमत्तेची आणि जीवितहानी जी होते ही कमी होईल.
आपण खारघर ट्रॅफिक पोलीसच्या व्याच- विद्यमानाने आपण इथे हा रस्ता सुरक्षा वीक चाललेला आहे. त्याच्यात आपण खारघरचे सगळ्या व- नागरिकांनी पार्टिसिपेट केलेला आहे. आपण पूर्ण अख्ख्या खारघरमध्ये मेसेज देणार आहोत की हेल्मेट आपल्याला सुरक्षेसाठी किती गरजेचं आहे आणि फक्त रायडर नाही, रायडरच्या पाठीही प्रत्येकाने स्वतःच्या आयुष्यासाठी आपण हेल्मेट हे करा आणि अ, सगळ्या ट्रॅफिकच्या नियमांचं पूर्ण पालन करा.
पोलीस सांगतात हे तुमच्या सुरक्षतेसाठी सांगतात, ते त्यांच्यासाठी नाही सांगत आहेत. तुमच्या आयुष्याचं अम, काय होणार आहे हे तुमच्या हातात आहे. हेल्मेट वापरायचं दोन मिनिटाचा वेळ लागतो फक्त त्याच्यासाठी. तुम्हाला दोन मिनिटं स्वतःसाठी देण्यास मला वाटतं काहीच हरकत नाही आहे.
आपण काय म्हणाल?
अ, रस्ता सुरक्षा वीक अ, पोलिसांनी जो घेतला आहे, ही जागृती खूप जरुरी आहे, कारण काही आपण फक्त बोर्ड्स बघतो रस्त्यावर लागलेले, पण त्याला आपण फॉलो करत नाही. त्या सुरक्षेच्या निमित्ताने आज जेवढे पण नागरिक आले, त्यांच्या घरात तरी हा मेसेज पोहोचला. त्यामुळे आर टी ओ आणि त्यांच्याबरोबर ज्यांनी पण हे आयोजन केले त्या सगळ्यांना मी एक अ, अभिनंदन देते आणि नेहमी असे आयोजन होत राहावे एवढंच सांगायचं आहे मला.
अ, आ- आजचे कॉलेजियन्स आहेत, त्यांच्यामध्ये फार एक क्रेज असते, त्यांना अ, तारुण्याचा जोश आहे, त्याच्यामुळे खरोखरच अ, त्यांनी देखील या वाहतूक नियमांचे पालन केलं पाहिजे असं आपल्याला वाटत असेल तर आपण काय सांगाल याविषयी?
हो, नक्कीच. आपण पाहत असाल की आज यंगर्स एकदम बाईक वगैरे स्टंट करतात, पण ते अतिशय घातक आहे. कारण आज आपला जो जीव आहे, हा जीव सर्वप्रथम आपला जीव आहे. तुमचा जीव असेलच तर तुम्ही पुढचं यंग स्टंट आणि बाईक चालू शकतात. म्हणून आज आहे आपल्या ज्या ट्रॅफिकच्या माध्यमातून जे आयोजन केलेलं आहे, ट्रॅफिक वीकचा सप्ताह आहे, त्या सप्त्याच्या माध्यमातून जे आयोजन अतिशय सुंदर आहे आणि त्याचा अवेअरनेस प्रत्येक माझ्या यंगर्सने घ्यावा अशी मी प्रत्येकाला इच- हे करेन, विनंती करेन. आज आमचा खारघरमधला जो रॉयल रायडर्सचा ग्रुप आहे त्याच्यातून सुद्धा आम्ही हा मेसेज याच्या अगोदर दिलेला आहे आणि आज जो मेसेज मोठ्या संख्येने आज आपण खारघरमध्ये देणार आहोत त्याचा आपल्या प्रत्येक खारघरवासियांनी फॉलोअप करावा, रूल्सचे फॉलोअप करावे, तरच आपण या रोडवर व्यवस्थित सेफ्टीने चालू शकतो.
अनेकदा आपण बघतो रस्त्याने जात असताना की ॲक्सिडेंट होत असतात आणि याच्यामध्ये मोस्टली जे ॲक्सिडेंट होत असतात तर ते हेल्मेटच्या न वापरल्यामुळे होत असतात आणि याच्यामुळे हेड इंजुरीमुळे रुग्ण दगावण्याचा जास्त चान्स असतो. त्याच्यामुळे कंपल्सरी हेल्मेट सक्ती केली पाहिजे आणि तेच आपण या अभियानाच्या मार्फत की हेल्मेट सक्तीचं महत्त्व पटवून देण्यासाठी आपण या रॅलीमध्ये आज आम्ही सहभागी झालेलो आहे.